माझं गाव माझं शहर.
नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी तानाजी घोडके, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग उद्योग समूह, महाराष्ट्र राज्य. परंडा तालुक्यातील दिव्यांग बांधवांना कळवण्यात येते की शारदीय नवरात्र महोत्सवास उद्या सुरुवात होत आहे. तसेच तुळजापूर या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. त्या कारणास्तव परंडा येथे होणारा शुक्रवार चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा कॅम्प रद्द करण्यात आला आहे. पुढील कॅम्पची तारीख व दिनांक आपणास लवकरच कळवण्यात येईल. तरी दिव्यांग बांधवांनी याची नोंद घ्यावी. ज्या दिव्यांग बांधवांनी ऑनलाईन केलेले नाही, अशा दिव्यांग बांधवांनी ऑनलाईन करून घ्यावे. अधिक माहितीसाठी आपण दिव्यांग उद्योग समूह कार्यालय परंडा, पत्ता पवार कॉम्प्लेक्स, बावची चौक, करमाळा रोड, परंडा येथे संपर्क साधावा. धन्यवाद.